नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तुमच्यावर खूप कर्जाचे डोंगर आहे. कष्ट करूनही कर्ज कमी होत नाही. कर्जबाजारीपणा हा वाढतच चालला आहे. कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी काही प्रभावी सेवाही आपल्याला करायची आहे. तर कर्जबाजारीपणा कमी करण्यासाठी, आपल्या कष्टाला फळ मिळण्यासाठी आपल्याला ही एक सेवा करायची आहे. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर कर्जबाजारीपणासाठी अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. तर बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये अशा काही चुका होऊन जातात की त्यामुळे आपल्याला कर्जबाजारीपणा हा खूप वाढत जातो. तर सेवा आपल्याला काय करायची आहे तर बघा, ही सेवा आपल्याला चाळीस दिवसांची सेवा करायची आहे. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा आपल्याला चाळीस दिवसांची सलग ही सेवा रात्री बारा वाजता करायची आहे. तर ही सेवा तुम्ही एकादशीपासून सुरू करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. तर रात्री अकरा पंचेचाळ अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्याला आंघोळ करून किंवा हातपाय तोंड धुवून त्यानंतर सेवा करायला बसायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा करताना तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तर दिव्यामध्ये तेल हे भरपूर टाकायचं आहे, म्हणजे ते संपलं किंवा तुमची सेवा होईपर्यंत ते संपणार नाही याप्रमाणे आपल्याला ते भरपूर टाकायचं आहे. त्यानंतर बसायला आपल्याला आसन घेताना हे जर निळ्या रंगाचे असेल तर अवश्य घ्या. तर महिलांनी साडी किंवा ड्रेस घाला आणि पुरुष जर ही सेवा करत असाल तर पुरुषांनी सोवळा किंवा साधा ड्रेस घालायचा आहे. फक्त काळा आणि चामडी जे असेल ते अंगावर आपल्याला परिधान करायचं नाही. तर सेवा करताना घरामध्ये शांतता ठेवायची आहे. तर सेवा करताना आपल्याला एकवीस किंवा चाळीस चाळीस दिवस करायचे आहे. तर रात्री बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. तर ही वेळ लक्ष्मी येण्याची असते, त्यामुळे आपल्याला ही सेवा या वेळेतच करायची आहे. तर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा आणि तर बघा, बरोबर बारालाच आपल्याला या सेवेला लागायचं आहे. तर त्याआधीच पावणे बारालाच आंघोळ करून वगैरे आपण बसायला आसन घेऊन आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि कंप्लीट बारा वाजता बरोबर बारा वाजले की आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर ही सेवा करत असताना मध्येच उठू नये. तर एका बैठकीतीच बैठकीतच आपल्याला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर संपूर्ण लक्ष हे आपले वाचनाकडेच ठेवायचे आहे. तर दहा ओव्यांपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे आणि एकविसाव्या वेळी संपूर्ण व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर रोज आपल्याला रोज आपल्याला कंप्लीट बारा वाजताच या सेवेला बसायचं आहे. तर या सेवेचे काही नियम आणि अटी आहेत. तर बघा, कुठलीही सेवा आपण करताना स्वामींना साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा आणि तुमची जी काही समस्या आहे तर ती बोलायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि दिवा लावायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर या दरम्यान घरामध्ये मांसाहार आपल्याला करायचा नाही. म्हणजे चाळीस दिवस आपण ही सेवा करणार आहोत तर चाळीस दिवस आपल्या घरामध्ये मांसाहार करू नये आणि कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना मांसाहार हे आपल्याला टाळायचेच असते. त्यानंतर ब्रह्मचर्याचे पालनही आपल्याला करावेच लागायचे करायचेच आहे.
त्यासोबतच पर अन्न वर्ज्य करावे आणि कितीही जवळचे असले तरीही आपण पर अन्न हे खाऊ नये. आपल्या घरातीलच आपण ज्या ठिकाणी ही सेवा करणार आहोत तर त्या घरातीलच आपल्याला खायचे आहे. तसेच मध्येच जर सुतक आलं तर ही सेवा आपल्याला स्टॉप करायची आहे आणि परत नव्याने सुरू सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमची जर दहा दिवसांची सेवा झाली असेल आणि मध्येच जर सुतक आलं तर ती सेवा आपल्याला स स्टॉप करायची आहे आणि परत तुमचं सत सुतक संपल्यानंतर परत नव्याने म्हणजे एक पहिल्यापासूनच आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. आणि मासिक धर्म असेल तर पाच दिवस सेवा करू नये. तर या सेवेने आपल्याला या चाळीस किंवा एकवीस दिवसामध्ये तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर सेवा करताना मध्येच आपल्याला उठायचं नाही आणि ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. सेवा करत असताना तुम्हाला अनेक प्रकारचे अनुभव पण येतील. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. तुमचे कितीही कर्ज असो, कितीही मोठे कर्ज असो, तर नक्कीच तुमची विष्णूंची ही सेवा केल्याने तुमच्या असाध्य गोष्ट ही साध्य होईल. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.